Parbhani Times news, आपकी आवाज, सच के साथ.
आमचा अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? आमच्या मागण्या आमच्या हक्काच्या.
मी राष्ट्रीय आरोग्य अभियान मधील सर्व कंत्राटी अधिकारी कर्मचारी 19 ऑगस्ट पासून काम बंद, बेमुदत काम बंद आंदोलनास आहोत. हे आंदोलन सर्व महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्हा जिल्हा ठिकाणी आहे आणि पावसाळ्याचे दिवस आहे. आरोग्य यंत्रणा ही सगळीकडे विस्कळीत होत आहे, तरीही शासन यावर काहीही गांभीर्याने बघत नाही या कोणताही ठोस निर्णय देत नाही. 14 मार्च 2024 रोजी आमचं शासनाने शासन निर्णय काढले. त्यामध्ये सर्व 10 वर्ष पूर्ण झालेल्यांना कायम करा म्हणून आमची मागणी आहे. त्याप्रमाणे GRA हायकोर्टाच्या प्रमाणे GRA काढला, परंतु त्यावर आतापर्यंत अंमलबजावणी केली नाही. फक्त दोन कॅडरचे ऑर्डर काढण्यात आलेले आहेत, ड्रायव्हर आणि क्लास 4. परंतु जे टेक्निकल पद आहेत, जसं की doctor, pharmacist, NM, GNM, सर्व जे महत्वाचे पद आहे त्यांचे अद्यापही अंमलबजावणी करण्यात आली नाही आणि आज सर्व रस्त्यावर उतरून आंदोलनात सहभागी आहेत. त्यामुळे ग्रामीण भागात आणि शहरी भागात लसीकरण सुद्धा बंद आहे. माता प्रसूती सुद्धा म्हणजे होत नाहीये वेळेवर. सगळे आरोग्य यंत्रणा ही ठप्प झालेली आहे. परत रिपोर्टिंगचे दिवस आहेत, मंथली जी रिपोर्टिंग असते ती सुद्धा म्हणजे ठप्प होत आहे. तरीही शासन असं दाखवत आहे की आमचं सगळं काही व्यवस्थित आणि सुरळीत चालत आहे, परंतु 90% आज काम बंद आंदोलनात सर्व कर्मचारी उपस्थित असल्यामुळे सर्व सेवा विस्कळीत होत आहे. त्यामुळे शासनाला आमचे एकच निवेदन आहे की जे अजून अंमलबजावणी करत नाही त्यावर तात्काळ अंमलबजावणी करावे आणि आमचे समायोजन करावे. परत यामध्ये 10 वर्ष पूर्ण झालेल्यांसाठी समायोजन करणार, परंतु जे 10 वर्ष खालचे आहेत त्यांच्यासाठी आमच्या इतर मागण्या आहेत, जसं की पगारवाढ. आज एवढ्या तुटपुंज पगारीवर सर्व म्हणजे आरोग्य सेवा देत आहे. आजच्या महागाईच्या काळामध्ये सर्वांना म्हणजे तुटपुंज्या पगारावर काम करणे किती अवघड होत आहे हेही माहीत आहे, कारण त्यामध्ये मुलांचे शिक्षण, पूर्ण घरदार चालवणे हे त्यांच्यावरच अवलंबून आहे. तरीही शासन एवढ्या तुटपुंज्या पगारावर काम करून घेते आणि त्याच्यामुळे पगार वाढ, EPF योजना, परत जसं नियमित कर्मचारी आहे त्यांना बदली धोरण आहे, परत त्यांना विमा आहे, जसं की कोणाचं ऍक्सिडेंट झालं, कोणी मृत्यू झालं, त्याच्यासाठी आमच्या काही इतर मागण्या आहेत. आम्हाला आजपर्यंत बदली धोरण नाही. 20-20 वर्ष आमचे कंत्राटी कर्मचारी एकाच गावात काम करतात, त्यांना बदली धोरण सुद्धा मान्य करत नाही, विमा संरक्षण देत नाही. अशा इतर अजून मागण्या आहेत, त्या सुद्धा आमच्या शासनाने जोपर्यंत मान्य करत नाही तोपर्यंत आमचं बेमुदत काम बंद चालूच राहणार.
पालकमंत्री यांना आम्ही वारंवार निवेदन दिले, त्यांना आम्ही सांगितलेले आहे भेटून समक्ष की आमचं बेमुदत काम बंद आंदोलन आहे आणि जर या आंदोलनात अजून तुम्ही लक्ष दिलं नाही तर आम्ही आमरण उपोषण सुद्धा करणार आहोत. कारण यामध्ये आज एवढे पूर्ण हे होत आहे, सगळ्यांचं वय निघून जात आहे आणि म्हणजे 20-20 वर्ष सेवा देऊनही आमचे वय निघून जात आहे. परत आता अभ्यास करण्याची मानसिकता नाही. त्यामुळे आमचं तात्काळ समायोजन व्हावं, इतर मागण्या व्हावं. त्यामुळे आम्ही मॅडमला म्हणजे पालकमंत्री
नागोशे, उपकेंद्र अंबरवाडी येथे गेल्या 16 वर्षापासून कार्यरत आहे. कंत्राटी आरोग्य सेविका. एवढ्या तुटपुंज्या मानधनात मी तिथे कार्य करत आहे. तिथे रेग्युलर कर्मचाऱ्यापैकी एकही कर्मचारी आजपर्यंत आलेला नाही, तो कागदावरच असतो. प्रत्यक्षात काम हे कंत्राटी आरोग्य सेविकेलाच करावं लागतं आणि मी तिथे जाऊन डिलेव्हरी, प्रसूती करते. महिन्याच्या तीन प्रसूती आम्हाला ग्राह्य आहे, तीन पेक्षा जास्त प्रसूती होते. सुंदर माझा दवाखान्यामध्ये माझ्या दवाखान्याचा उपकेंद्राचा क्रमांक आलेला आहे आणि मागच्या याला त्याला पारितोषिक सुद्धा मिळालेलं आहे. आता 19 तारखेपासून आम्ही इथे बसून आहोत, याची दखल मात्र कोणीही घेत नाही. आश्वासनवर आश्वासन आम्हाला अनेक मिळत आहे. आमची एवढीच मागणी आहे की आम्हाला आमची मागणी पूर्ण करायची आहे की यांनी शासनाने जे समायोजन
मी सुजाता मोहन गायकवाड, सब सेंटर रावा इथे राहत आहे. राहते मी मुख्यालयास राहून डिलिव्हरी करत आहे. आज 19 तारखेपासून आम्ही काम बंद आंदोलनावर म्हणजे संपामध्ये सामील आहे. तेव्हापासून आमचे जे डिलिव्हरीचं आहे ते बंद झालेलं आहे. त्याच्यामुळे पेशंटला सुद्धा त्रास होत आहे. आणि मी गेल्या वर्षी 176 डिलिव्हरी केलेले आहे ग्रामीण भागामध्ये राहून. आणि मेघना दिदीने 15 ऑगस्टला मला पुरस्कार दिलेला आहे, पण आम्हाला पुरस्कार देऊन काहीच फायदा नाहीये. त्याच्यासाठी आम्हाला एक तर आमचं समान वेतन पण केलेलं नाही आहे आणि जे आम्हाला त्यांनी GR दिलेला होता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचा जिल्हाध्यक्ष या नात्याने मी आज या महिलांसोबत, म्हणजे या ज्या माझ्या भगिनी बसलेल्या आहेत, या ज्या भगिनी आहेत, राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कर्मचारी जे आहेत यांना कायम करण्याकरिता दिनांक 8/7/2025 रोजी माननीय आरोग्यमंत्री यांना त्यांनी समक्ष भेटून जे आहे त्यांच्याकडून जे अपेक्षा उत्तर होतं त्यांनी दिलेलं नाहीये. त्यांनी सरळ म्हणले, बाबा आदेश येईल, आदेश आल्यानंतर करू. आणि त्यानंतर दिनांक 5/8/2025 रोजी माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना सुद्धा RPD द्वारे यांनी पत्रलेखी केलेले आहे. परंतु आता माझ्या पक्षाकडून एवढंच यांना मी पाठिंबा देत आहे की आमच्या परभणीमध्ये जे आमचे आरोग्य अभियानाअंतर्गत जे कर्मचारी बसलेले आहेत त्यांना आमचे पालकमंत्री माननीय.
तुमच्या पक्षाकडून तुम्ही